आज आपण अवघ्या दहा ते बारा मिनिटातच रेशनच्या तांदळाच्या पिठापासून मस्तपैकी कुरकुरीत, काटेरी आणि पोकळ मस्त कुरकुरीत अशी चकली बघणार आहोत. अशी चकली तुम्ही एकदाच बनवा आणि एक ते दीड महिना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. ही बटर चकली महिनाभर कुरकुरीत राहण्यासाठी येथे काही खास टिप्स मी सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीकडे वळूया. तर येथे मी गॅसवर एक टोप ठेवून घेतलेला, त्यामध्ये मी तीन कप पाण्याचे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे असलेला कोणत्याही प्रकारचा पेला घेतला तरी चालेल. तर मी ह्या इकडे असा छोटा पेला घेतलेला आहे आणि त्याचे तीन पेले मोजून घेतलेले आहेत पाण्याचे. आता बऱ्यापैकी उकळ आल्यावर आपण त्यामध्ये दोन टेबलस्पून बटर घालून घेऊया आणि बटर बऱ्यापैकी विरघळल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. तसेच छान स्वादासाठी येथे मी थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. आता पाण्याला मस्तपैकी उकळ आलेला आहे, तर त्यामध्ये बरोबर ज्या मापाने आपण पाणी घेतलं त्याच पेल्याने आपण तीन कप रेशनिंगचे तांदळाचं पीठ घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण व्यवस्थित पीठ घाटून घ्यायचं आहे लाटणीच्या साहाय्याने, म्हणजेच पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि ढवळून घ्यायचे आहे. शक्यतो लाकडी वस्तूच्या साहाय्याने पीठ ढवळावे, म्हणजे पीठ जास्त आपल्या लाटणीला वगैरे लागले तरी सहज आपण काढू शकू. तर येथे आपले सर्व पीठ व्यवस्थित काढून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला हे पीठ पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आतमधल्या आतमध्ये छानपैकी शिजून जाईल. तर येथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता काय करायचं आहे, एक छोटं परात घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे ते सर्व काढून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्याने आपल्याला लगेचच त्याला हात नाही लावायचे आहे आणि तसेच बाजूला थंड पाण्याची वाटी घेऊन ठेवायची आहे. थोडी दोन मिनटं वाफ जाऊ देत आणि त्याच्यानंतर लगेचच आपल्याला हे पीठ गरम असल्यावरच मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातल्या ज्या काही गुठळ्या असतील पिठामधल्या त्या व्यवस्थितपणे मोडल्या जातील. तसंच आपण ह्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही ह्यामध्ये कलोंजी आणि काळे तीळ घातले तरी चालेल. तसेच त्यामध्ये आपण थोडं बटर घालून घेऊया, पुन्हा एक टेबलस्पून. आपण एकूण तीन टेबलस्पून बटर येथे यूज केलेले आहे. तीन कप तांदळाच्या पिठासाठी आपण येथे तीन टेबलस्पून बटर वापरलेले आहे. आता येथे आपण हे सर्व पीठ व्यवस्थितपणे गुठळ्या मोडून मळून घेऊया. वाफेवर व्यवस्थित झाकण ठेवल्यामुळे आपले पीठ येथे व्यवस्थित शिजलेले आहे. आता ते फक्त व्यवस्थित मळून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही लगेच बघू शकाल. तर तुम्ही ते जवळून बघू शकता, आपले पीठ असे व्यवस्थित मळून झालेले आहे येथे आणि त्याच्यातल्या सर्व गुठळ्यासुद्धा मोडल्या गेलेल्या आहेत. पण जेवढं आपण पीठ मळून घेऊ ना तेवढे आपली चकली पडताना व्यवस्थित पडते आणि मध्ये तुटत सुद्धा नाही. तर येथे आपला मस्तपैकी पिठाचा गोळा मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता जोर दिल्यावर तो परफेक्ट असा आतमध्ये गेलेला आहे आणि तो व्यवस्थित मळला गेलेला आहे. आता काय करायचंय, साच्याच्या आतमध्ये बटर लावून घ्यायचंय थोडंसं, म्हणजे पीठ पडताना व्यवस्थित पडेल आणि कुठे चिटकणार नाही. तसंच आपल्या साच्याच्या चकतीला सुद्धा बटर लावून घ्यायचे आहे. आता साच्याच्या आकाराचा उंडा करून घ्यायचा आहे, म्हणजेच गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अजून थोडंसं पीठ आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि साचा व्यवस्थितपणे लावून घेऊया. साच्याच्या वरच्या बाजूला सुद्धा आपण बटर लावून घेऊया, म्हणजे चकली पडताना व्यवस्थित पडेल आणि पीठ सुद्धा कुठे चिटकणार नाही. चकली सगळ्यांनाच आवडते आणि त्याहून बटर चकली बोलले तर खरंच सगळ्यांना खूप आवडणार आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी चहासोबत अगदी परफेक्ट असा हा नाश्ता होणार आहे आपल्याला. तर येथे आपला साचा लावून झालेला आहे. आता काय करायचं आहे, एक मोठी प्लेट घ्यायची आहे आणि त्यावर चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही येथे बघू शकता आपल्या चकल्या अगदी न तुटता व्यवस्थितपणे पडत आहे. याचं कारण असं की आपण व्यवस्थितपणे पीठ मळून घेतलेले आहे, त्यामुळे चकल्या पडताना कुठेही ब्रेक होत नाहीत किंवा तुटत नाही आहेत. चकली पाडताना एकाच दिशेने तुम्ही फिरवायचा आहे साचा. तसेच तुम्हाला ज्या आकारामध्ये चकल्या हव्यात त्या आकारात तुम्ही करू शकतात. कोणाला लहान आकार आवडतो, कोणाला मोठा आकार आवडतो, तर आपल्याला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर येथे आपल्या चकल्या पटापट पडल्या जात आहेत आणि लगेचच होत आहेत. तसेच तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता, त्याला काटे सुद्धा खूप छान आलेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत. आता काय करायचंय, चकलीचे शेवटचे टोक आहे ना आपल्याला व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहे, म्हणजे कढईमध्ये टाकताना ते सुटणार नाही. तुम्ही जवळून बघू शकता आपली चकली कशी व्यवस्थित होत आहे ते. तर येथे आपली परफेक्ट अशी चकली तयार झालेली आहे, ती तुम्ही जवळून पण बघितलेली आहे. अशा प्रकारे आपण आपल्या सगळ्या चकल्या करून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपल्या सगळ्या चकल्या येथे करून झालेल्या आहेत, म्हणजेच पाडून झालेल्या आहेत. तसेच दिसायला सुद्धा खूपच छान दिसतात आपल्या चकल्या. आता काय करायचंय, एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे आणि चकल्यांसाठी तेल हे अगदी कडकडीत गरम झालेले पाहिजे. तर येथे आपण चकल्या सोडून घेऊया तेलामध्ये. चकल्या सोडताना अगदी अलगदच तेलामध्ये सोडा. तसेच चकल्या सोडताना एकदम गर्दीसुद्धा करायची नाही. एका वेळेला चार ते पाच आपल्याला चकली ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तसेच चकल्या घातल्या घातल्या लगेचच पलटायच्या नाही आहेत. आपल्याला येथे तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर अलगदपणे चकल्या पलटी करून घ्यायच्या आहेत. तसेच पलटी मारल्यानंतर तीन ते चार मिनिटं पुन्हा आपल्याला या चकल्या व्यवस्थित आतमधून होऊन द्यायच्या आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आतमधून सुद्धा आपली चकली व्यवस्थित शिजली जाईल आणि त्याला कुरकुरीतपणा येऊन जाईल. चकली महिनाभर टिकण्याचे कारण हेच आहे की चकली जेव्हा तळतो तेव्हा ती हाय फ्लेमवर तळायची आहे.
तसेच बटर वापरताना अगदी जास्त बटर सुद्धा आपल्याला येथे वापरायचे नाहीये, कारण की जास्त बटर वापरले तर ह्या चकल्या आपल्या नरम पडू शकतील. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण येथे मेजर सांगितलेले आहेत त्याप्रमाणे अगदी परफेक्ट हे मेजर वापरून तुम्ही महिना ते दीड महिना कुरकुरीत राहणाऱ्या बटर चकले करू शकता. तर तुम्ही येथे बघू शकता आता आपल्या चकल्यांचे बबल्स येणं कमी झालेले आहे, म्हणजेच आपली चकली ही व्यवस्थितपणे शिजलेली आहे. तरी पुन्हा एक ते दोन मिनिटं तळून घेऊया, म्हणजे आपल्या चकल्यांचा क्रिस्पीपणा हा मस्तपैकी राहील आणि त्या छान कुरकुरीत राहतील. तर येथे आपण आपल्या सगळ्या चकल्यांचे तेल काढून घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थितपणे टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण आपल्या दुसऱ्या वेळच्या सुद्धा चकल्या सर्व तळून घेऊया. फक्त चकली तळताना एवढं लक्षात ठेवायचं आहे, आपले तेल हे प्रॉपर असे गरम झालेले पाहिजे, म्हणजेच कडलेलंच पाहिजे. चकल्या तेलात सोडल्यानंतर तीन ते चार मिनिटं अजिबात हलवून द्यायच्या नाही आहेत आणि त्यानंतर त्या अलगद पलटायच्या आहेत. पुन्हा दोन ते चार मिनिटं ही बाजू व्यवस्थित होऊन द्यायची आहे. तसंच ज्या वेळेला तुम्हाला बबल्स कमी यायला लागतील त्यावेळेला समजून जायचे की आपली प्रॉपर अशी चकली येथे झालेली आहे. पुन्हा तीन ते चार मिनिटं त्या चकल्या व्यवस्थित होऊन द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपली चकली ही व्यवस्थितपणे अलगद काढून घ्यायची आहे टिश्यू पेपरवर, म्हणजे त्यातलं तेल सगळं सोक होऊन जाईल. तर येथे आपल्या सगळ्या चकल्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मार्केटसारख्याच बटर चकल्या येथे दिसत आहेत. तसेच त्याचा कुरकुरीतपणा सुद्धा तुम्ही बघू शकता. आता तरी ह्या थोड्याशा गरम आहेत तरी सुद्धा ह्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत. तसेच आतून पोकळ नळीदार अशा भारीच एक नंबर अशा आपल्या चकल्या झालेल्या आहेत. तुम्ही मी चकली खाल्ल्याचा आवाज सुद्धा ऐकू शकता. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी बटर चकलीची ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच आपली ही लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्ह सोबत शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.